नांदरखेडा येथे ग्रामसेवक व सरपंचाला लागली झोप. सर्वत्र घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. इंदिरानगर परिसरात जाण्याच्या रस्त्यावर गटारीचे पाणीच पाणी. शहादा तालुक्यातील नांदरखेडा येथे गटारीचे पाणी रस्त्यावर येऊन सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून त्यातून रोगराई पसरण्याची भीती व्यक्त होत आहे. येथील इंदिरानगर परिसरात जाण्यासाठी असलेल्या रस्त्यावर सर्वत्र गटारीचे पाणीच पाणी साचत असल्याने नागरिकांना येण्या जाण्यासाठी घाण पाणीतून वाट काढावी लागते. तसेच इंदिरानगर भागात अंदाजित 100 मीटरच्या आसपास पेवर ब्लॉक बसवण्यात आले आहे, परंतु 100 मीटरचे पेवर ब्लॉकचे काम कोणत्या निधीतून झाले या कामांची माहिती देणारे फलक सुद्धा लावले नाही. सर्व कामांच्या ठिकाणी संबंधित कामांचे स्वरूप, काम पूर्ण होण्याचे अपेक्षित कालावधी, कंत्राटदाराचे नाव, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे नाव आणि संपर्क क्रमांक असे माहिती फलक लावण्याच्या सूचनांकडे ठेकेदार दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. असाही प्रश्न नागरिक उपस्थित करू लागले आहेत. तसेच मुख्य रस्त्यावर असलेल्या पिण्याच्या पाण्याचे वाल उघड्यावर असून त्या वालमध्ये सर्वत्र घाण पसरले आहे आणि तेच पाणी नळाद्वारे पोचविले जाते. म्हणून नागरिकांच्या आरोग्याची एक प्रकारे खेळ सुरू आहे की काय, असा प्रश्न यातून उपस्थित आहे. संबंधित ग्रामसेवक यावर काय भूमिका घेतात याकडे साऱ्या नागरिकांचे लक्ष लागून आहे. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.